याला खूप मोठा इतिहास आहे, वारसा आहे, परंपरा आहे. 12 फेब्रुवारी 2000 या रोजी अमेरिकेतून निघालेले एक जहाज मुंबईच्या बंदराला लागलं आणि त्या बोटीत गॉर्डन हॉल, सॅम्युअल not, त्यांच्या मिसेस आणि रुथर राईस ह्या मिशनरी व्यक्ती होत्या. त्यांनी ह्या बंदरावर पाऊल ठेवलं, मुंबईत भारतात आगमन केलं आणि त्या क्षणाने भारतीय समाजाचा इतिहास बदलला. एक नवे आधुनिक सामाजिक शैक्षणिक पर्व त्यांच्या पावलाने या देशात, विशेषतः पश्चिम भारतात सुरू झालं. याचं कारण म्हणजे या मिशनरींनी आल्या आल्या आपलं मिशन कार्य सुरू केलं आणि या मिशन कार्याचाच एक भाग म्हणून त्यांनी मुंबईत आजूबाजूच्या परिसरात शाळा सुरू केल्या. ही मिशनरी आले होते ते ख्रिस्ती धर्माचा प्रसार करण्यासाठी. त्याचा शिक्षणाशी काय संबंध असेल असं कुणीही विचारेल, पण त्याचे अगदी निगडीत मूलभूत संबंध आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मप्रसार करता त्यावेळेस तुम्हाला काहीतरी लिखित स्वरूपात पुस्तकं हवेत. त्याच्यासाठी तुम्हाला ती भाषा शिकावं लागेल, मराठी भाषा शिकावं लागेल, त्याचं व्याकरण समजून घ्यावं लागेल. व्याकरण नसेल तर व्याकरण तयार करावं लागेल. छपाई नसेल तर मग तुम्हाला छपाईची साधनं, यंत्रणा, प्रिंटिंग प्रेस, ते छापील खिळे सगळं करावं लागणार. 1793 साली बॅप्टिस्ट मिशनरी विल्यम कॅरी ज्यावेळेस भारतात पोहोचले पूर्व किनाऱ्यावर, त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीचा कलकत्ता बेंगालमध्ये अंमल होता आणि मिशनरींना ईस्ट इंडिया कंपनी भारतात प्रवेश देत नव्हती. त्यामुळे विल्यम कॅरी यांनी भारताच्या ईस्ट इंडिया कंपनीच्या हद्दीच्या बाहेर श्रीरामपूर येथे आपलं मिशन केंद्र स्थापन केलं. तिथंच त्यांनी मराठी पुस्तकं लिहिली, छापली, खिळे तयार केले. मराठीच नव्हे तर इतरही भारतीय भाषातील त्यांनी फॉन्ट्स डेव्हलप केले, पुस्तकं छापली. 1793 साली विल्यम कॅरी श्रीरामपूर बंगालमध्ये पोहोचले. त्याच्यानंतर 1799 साली त्यांचेच सहकारी बॅप्टिस्ट मिशनरी जोशिया हर्षमन आले, त्यांचे मिसेस आल्या.
हॅना मार्शमन त्यांनी 1799च्या आसपास म्हणजे 1800च्या सालच्या दरम्यान पहिल्यांदा श्रीरामपूर येथे युरोपियन लोकांच्या मुलांसाठी, मुलींसाठी शाळा सुरू केली. भारतीय उपखंडाच्या इतिहासातील मॉडर्न आधुनिक पद्धतीची पहिली शाळा 1799 ते 1800 आसपास. त्याआधी भारतामध्ये कुठल्याही आधुनिक पद्धतीची शाळा नसत. फक्त पंडितांना संस्कृत शिकण्यासाठी, पौरोहित्य काम करण्यासाठी, बाकीच्यांना कुलकर्णी वगैरे करण्यासाठी, जमाखर्चासाठी शिक्षण दिले जात असे, पण ते फक्त ठराविक वर्गाच्या मुलांसाठी असत. बॅप्टिस्ट मिशनरींनी पहिल्यांदा ही शाळा सुरू केली. त्यानंतर युरोपियनांना नाही पण इतरांसाठी त्यांनी शाळा सुरू केल्या मुलींसाठी. त्याला फी नव्हती. युरोपियनांच्या मुलांसाठी फी होती. आणि विशेष म्हणजे यामुळे त्या बॅप्टिस्ट मिशनरीला खूप उत्पन्नाचं साधन झालं. त्या शाळांच्या उत्पन्नाच्या आधारावर बॅप्टिस्ट मिशनरी आपले काम करत होते. आणि कलकत्ता प्रेसिडेन्सीमध्ये त्या इलाख्यात ह्या शाळा खूप लोकप्रिय झाल्या. त्यानंतर 1821 साली लंडनहून मिस मेरी हॅन कुक या भारतात आल्या आणि 1822 साली त्यांनी कलकत्त्यात मुलींच्या शाळा सुरू केल्या. याची अधिकृत नोंद आहे. भारतात असं समजलं जातं की मेरी हॅन कुक यांनी पहिल्यांदा मुलींच्या शाळा सुरू केल्या, पण त्याच्या आधी ह्या हॅना हार्शमन होत्या. त्यानंतर आपण पाहिलं 1813 साली अमेरिकन मराठी मिशनरी मुंबईत पोहोचले, त्यांनी शाळा सुरू केल्या. 1824 साली त्यांनी फक्त मुलींसाठी शाळा सुरू केल्या मुंबईत भायखळ्यात. दुर्दैवाने ही शाळा सुरू झाली ती फेब्रुवारीमध्ये 1824 साली. त्याच काळात प्लेग मुंबईत सुरू झाला आणि त्या काळात प्लेग, पटकी, कॉलरा असे जे रोग झाले त्या काळात साथीमध्ये कितीतरी लोक मरत जात असत. आपल्याला अलीकडेच कोरोनाचा अनुभव आला, त्या पटीने त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक माणसं मरत असत. त्या शाळेमध्ये एक पहिली एक महिला काम करत होती भारतीय, तिचं नाव होतं गंगाबाई. तिने जी शाळा सुरू केली. मी तुम्हाला सांगितलं आधी की शाळेमध्ये महिला मुली शिकत असत, पुरुषांना परवानगी नसे. शिक्षकांकडे पुरुष शिक्षकांकडे कुणी पाठवणार नाहीत. इतकंच नव्हे, ते 1882 साली हंटर कमिशन पुण्यात आले होते, विल्यम हंटर कमिशन. त्यांनी पुण्याच्या म्युन्सिपाल्टीला शाळा भेट दिली तर त्यांना शाळेत प्रवेश दिला नव्हता. सर विल्यम हंटर यांना PMCने, पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनने आपल्या शाळेच्या आवारात ह्याच कारणासाठी प्रवेश दिला नव्हता 1882 साली. तर ही घटना होती 1824 साली. त्या शाळेत गंगाबाई ह्या शाळा शिक्षिका होत्या.
आणि त्या प्लेगमध्ये त्यांचं निधन झालं मेमध्ये. म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे 4, 2, 3 महिने फक्त शाळा राहिली. भारतातली पहिली मुलींची शाळा. हा मोठा सेटबॅक होता अमेरिकन मराठी मिशनला आणि स्त्री शिक्षणाला सुद्धा. पण त्यांनी हार खाल्ली नाही. त्यांनी परत शाळा सुरू केल्या आणि 1827 साली मिस सिंथिया फरार अमेरिकेतून भारतात आल्या. 29 डिसेंबर 1827 साली. 5-6 वर्ष त्यांनी मुंबईत काम केलं. आजारी पडल्या त्यावेळेस परत 1837 साली त्या अमेरिकेत परतल्या. 1839 साली त्या परत आल्या. अमेरिकन मराठी मिशनने त्यांची बदली मुंबईवरून नगरला केली आणि आपण आता जी इथे जे पाहतो आहेत हे आभार, ही छोटीशी इमारत जी आता फारशी चांगल्या स्थितीत नाही, आपण पाहू शकता. या शाळेमध्ये 1839 सालपासून मिस सिंथिया फरार आपल्या आयुष्याच्या अखेरीपर्यंत मुलींना शिकवत होत्या. याच ठिकाणी या 40च्या दरम्यान पुण्यातले एक गृह ज्योतिबा फुले आपले मित्र सदाशिवराव गोवंडे यांच्यासह अहमदनगरला आले होते. ज्योतिबा फुले यांचे शिक्षण स्कॉटिश मिशनच्या शाळेत झालं होतं. त्यांच्या चरित्रात असा संदर्भ येतो, 1841 ते 1847 साली सेकंडरी शिक्षण घेतलं, इंग्रजी शिक्षण घेतलं आणि ते जेम्स मिचेल यांच्या शाळेत, स्कॉटिश मिशनरी. त्यानंतर सदाशिवराव गोवंडे यांची नगरला जजाच्या कचेरीत नेमणूक झाली आणि सदाशिवराव गोवंडे यांनी सांगितलं, चल आपण नगरला जाऊ. ते बरोबरच आले आणि गोवंडे यांनी सांगितलं की इथे नगर हे मिशनचं एक भलं मोठं खूप महत्त्वाचं ठाणं आहे, चल आपण भेटून जाऊया. आणि मग सदाशिवराव गोवंडे ज्योतिबा फुले यांना घेऊन या ठिकाणी आले. इथं फरार मॅडमशी माझं बोलणं झालं, त्यांच्याशी संपादन केलं. फरार मॅडम माझ्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की मला खूप वाईट वाटतं की भारतीय लोक मुलींच्या शिक्षणाविषयी खूपच प्रतिकूल आहेत, त्यांना शिक्षणाविषयी आस्था नाही, याविषयी त्यांनी खंत व्यक्त केली. ज्योतिबा फुले सिंथिया फरार मॅडमचं बोलणं ऐकून खूप प्रभावित झाले आणि त्यांनी हे लिहिलं आहे, त्यांच्याच वाक्यात आहे, ज्ञानोदय या मासिकाच्या 1853 सालच्या 15 सप्टेंबरच्या अंकात ज्योतिबांनी शाळा सुरू केली, त्याचा संपूर्ण पहिला वृत्तांत आपल्याला दीड पानी सापडतो की मी इथं आलो, फरार मॅडम मुलीच्या शाळा पाहिल्या, मी प्रभावित झालो आणि मी पुण्याला आलो, लगेच मी शाळा सुरू केल्या. या शाळेत मी व्याकरण हे ते अमुक विषय शिकवत असे. एक विशेष म्हणजे ज्यांना जर इच्छा असली तर काही मुलंसुद्धा या शाळेत येऊ शकत होते, असं त्यांनी लिहिलं आहे. आणि हा वृत्तांत आजही आपल्याला ज्ञानोदयाच्या अंकात मिळतो. महाराष्ट्र राज्य संस्कृती मंडळाने ज्ञानोदयाच्या सूचींचं संकलन केलं आहे, ते आजही तुम्हाला इंटरनेट मिळू शकते. हे सगळे वृत्तांत तुम्हाला मिळू शकतं ते ज्ञानोदयामुळं. तुम्हाला एक सांगायला हरकत नाही, त्या काळात दर्पण सुरू झालं 1832 साली. बाळशास्त्री जांभेकरांनी हे मराठीतलं पहिलं नियतकालिक सुरू केलं, पण दुर्दैवानं ते 10 वर्षात संपलं, बंद पडलं. बाळशास्त्री जांभेकरांचं पण लवकरच निधन झालं. 1842 साली अमेरिकन मिशनरींनी नगर येथे ज्ञानोदय सुरू केला. तो आज जानेवारी फेब्रुवारी 2025पर्यंत आजही अखंडितपणे प्रकाशित होत आहे. आणि ह्या ज्ञानोदयाची एक महत्त्वाची कामगिरी म्हणजे ह्या काळात, या 150-200 काळात वंचित, उपेक्षित स्त्रिया, महिला, कामगार, शूद्र, अतिशूद्र या सगळ्या समाजाच्या बातम्या, वृत्त, समस्या ज्ञानोदयाने छापल्या आहेत. 1855च्या दरम्यान ज्योतिबा फुले यांच्या शाळेत काही कार्यक्रम होता. पुण्याचे अधिकारी, जे कलेक्टर मला वाटतं, ते उपस्थित होते. सत्यशोधक या चित्रपटात हा प्रसंग दाखवला आहे. महात्मा फुलेंचा शालजोडी देऊन इंग्रज अधिकारी सत्कार करतात आणि त्यावेळेस एक टुणटुणीत मुलगी, एक व्हेरी स्मार्ट गर्ल, ती एक निबंध वाचून दाखवते. मुक्ता तिचं नाव. ती म्हणते, आम्हाला सांगा, आम्हाला देवळात जाता येत नाही, आम्हाला देऊळ नाही, आम्हाला धर्मग्रंथ नाही, आमचं देव कोणतं आम्हाला माहीत नाही, मग आम्हाला सांगा आम्हाला काय करायचं आम्ही. आणि तिने तो जो निबंध तिथं वाचला, ते इंग्रज अधिकारी थक्क झाले. ज्ञानोदयाचे संपादक त्यांनी पाहिलं तो, ते त्यांनी तो 2 अंकात छापलाय. मुक्ता हिचा हा निबंध आज स्त्री साहित्यातला, दलित साहित्यातला पहिला लेख समजला गेला पाहिजे. 1855 साली आज छापला गेला आहे. हे ज्ञानोदयाचं ह्या आम्ही नगरमधून छापल्या गेलेल्या एका नियतकालिकाचं काम. आता मी परत आपल्या सिंथिया फरार मॅडमकडे वळतो. 1839 साली त्या इथे आल्या. अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्यांचे कामाविषयी, त्यांच्या कार्याविषयी त्यांना ज्या ज्या समस्या आल्यात त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. अमेरिकन मराठी मिशनचे अधिकारी मुंबईतले म्हणा, अहमदनगरचे म्हणा, ते दरवर्षी आपल्या अहवाल, रिपोर्ट आपल्या हेडक्वार्टरला म्हणजे अमेरिकेत पाठवत असत मुख्यालयाला, आणि ते छापील स्वरूपात असत. हे सर्व अहवाल गॉर्डन हॉलची रोजनिशी वगैरे सर्व आजही छापील स्वरूपात उपलब्ध आहे. यामुळे आपल्याला भारताचा, महाराष्ट्राचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक इतिहास मिळतो. हीच आपल्याकडे साधारणतः इतिहासाबद्दल खूप अनास्था दिसते, पण ब्रिटिश अधिकारी, मिशनरी, धर्मोपदेशक यांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या अहवालातून, रोजनिशीतून आपल्याला इतिहास कळतो आणि त्यांचं फार मोठं कर्तृत्व आहे असे म्हणता येईल.
गंगाबाई ह्या किती साली होत्या?
गंगाबाई 1824 साली त्यांनी शाळा सुरू, शिक्षिकेचं काम सुरू केलं. तर 1851 साली मुंबईत अमेरिकन मराठी मिशनला 50 वर्ष झाले, त्यानिमित्त मुंबईत आणि नगरमध्ये मोठा कार्यक्रम झाला होता. त्यावेळेस पुन्हा एकदा गंगाबाई यांच्या कार्याचा आणि व्यक्तिमत्वाचा आणि चरित्राचा पहिल्यांदा उल्लेख सापडतो.
गंगाबाई, जर आपण एज्युकेशनलचं काम पाहिलं तर गंगाबाई नावाचे अनेक पात्र होते. कारण मी आता सध्या 1834 साली पुण्यामधून एक गंगाबाई म्हणून होत्या, त्यांचं आडनाव बेले होतं. त्या दरभंग्याच्या ज्या महाराणी आहेत त्यांना शिकवायला गेले होते. त्यांचं थोडं माझं काम चालू आहे.
तर ह्या 1881 सालच्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी म्हटलंय, या गंगाबाई कोण, त्यांचे शिक्षण कुठे झालं? स्त्री शिक्षणाबाबत लोक एवढे प्रतिकूल असतात, एवढा विरोध असताना त्या शिक्षिका म्हणून कशा पुढे आल्या, याविषयी आपल्याला काहीही माहिती नाही. या प्रश्नाची उत्तरं काळाच्या उदरात दडपलेली आहेत, पण त्या होत्या, त्यांनी शिक्षण केलं एवढंच फक्त आपल्याला माहिती आहे.
ह्याच गंगाबाई आहे ना दरभंगामध्ये शाळा सुरू केली. ह्याच गंगा
नाही, पण यांचं निधन झालं आहे त्याच वर्षी असं म्हटलं गेलं.
नाही, संदर्भ येत ना, कारण आता आम्ही काय केलं, ह्याच्या दुसऱ्या गंगाबाईंचं आमचं जे काम नाही, त्यांचं जे काम चालू आहे ना 1800 म्हणजे 1932 मधल्या, तर त्यांचे जे त्यांना तिथं वारल्या दरभंग्यामध्ये, त्यांचे जे भावाचा मुलगा होता श्रीधर बेले म्हणून, ते तिथं दरभंग्यात होते, तिथून वाराणसी गेले, आता आंबेगावला आलेत, मला भेटायला जायचंय त्यांना, माझा फोन झालाय आपल्याला त्या गंगाबाईंवर काम आहे.
हा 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 दुसरे असतील ते कदाचित. हो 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 बर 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 हो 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 पण ह्या गंगाबाई वेगळ्या.
म्हणजे एज्युकेशन बरं का सर, एज्युकेशन क्षेत्रामध्ये गंगाबाई नावाच्या 3-4 महिला आहेत.
हो, पण ह्या पहिल्या आणि यांचं एवढंच 2-3-4 महिन्याचंच कार्य आहे आणि त्या निधन झाल्या, त्यांच्याविषयी काही माहिती नाही. हो, नंतर सापडले नाही.
हा हा हा.
हो. आणि त्याच्यानंतर 2-3 शिक्षिका सापडतात, ते माझ्या सिंथिया फॅरार या पुस्तकात आहे, त्यांची माहिती वगैरे येते.
सर, पत्र तुम्ही जुन्या आणि नव्या पिढीच्या पत्रकारांना जोडणार दुवा आहात. <laughs> मला तुमचं सगळं माहिती आहे. पूर्वीची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता. आम्हाला नव्या मुलांनी काय करायचं, म्हणजे या क्षेत्रात जे आलेले आहेत त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
हो हो हो.
कारण तुमच्या काळात साधनं लिमिटेड होते, साधनं होते.
हो हो.
आता या पिढीच्या हातात गुगल आहे, गुगल करून तर तुम्ही आम्हाला माहिती आहे नव्या पिढीने काय करावं, कारण तुम्ही जोडणार दुवा आहेत बरं का दोन्ही पिढ्यांना.
हो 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 हो. मी हो. मी पत्रकारित आलो 81 साली, 1981 साली माझं ग्रॅज्युएशन झालं आणि मी लगेच पत्रकार झालो. मी क्राईम आणि कोर्ट रिपोर्टर करायचो आणि मी त्यावेळेस MA पण करत होतो, त्याच्यामुळे मी कॅम्पस रिपोर्टर होतो. 8 वर्ष मी हे केलं. गोव्याला त्यावेळेस मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ होतं, अजून पण आहे. तर तिथं मी हे करायचो, जरी माझं लॉ शिक्षण झालं नव्हतं तरी मी केसेस अटेंड करायचो, क्राईम, हायकोर्ट आणि एज्युकेशन. त्या काळात आम्हाला घरी मोबाईल नसायचे. आता आमच्या ऑफिसात नंबर 4 आकडी होता, म्हणजे पहा 2224 असा नंबर आजही पाठे मला आहे.
बरोबर.
आणि त्या काळात कुणी डायरी ठेवत नसतं, कारण थोडे नंबर असायचे. या सरांचं, या सरांचं, तुमच्या सगळ्यांचे माझे नंबर तोंडपाठ असायचे.
पाठ असायची, पाठ असायची.
परवा माझा मोबाईल हरवला आणि मला फोन आला, मोबाईल हरवला.
येस येस,
नंतर मी दुसरे सिम काढून तोच नंबर घेतला, फोन आला आणि मी पाहतो हा कोणाचा नंबर आहे, मग आता काय करा.
हे झालेलं आहे आता,
आणि मग नंतर लक्षात आलं मुलीचा नंबर,
हे झालं
मुलीचा नंबर सुद्धा माझ्याकडे पाहत नव्हता. म्हणजे आता असं झालं, त्या काळात लँडलाईन नसल्यामुळे तरी पण आम्ही काम करतो. आता तुम्हाला एक सांगतो, एक घटना सांगतो. गोवा बोर्डाची 10वीची परीक्षा असायची आणि त्या काळात सगळे 10वीचे आणि 12वीचे निकाल वृत्तपत्रात प्रसिद्ध व्हायचे. कारण मी पास झालो 75 साली, त्यावेळेस निकाल 29% होता. 29% म्हणजे किती कमी म्हणजे, हा. आणि ते छापणं शक्य, संख्या कमी असायची. तर त्यावेळेस मी निकाल आम्हाला बोर्डात मिळाला की ते निकाल घेऊन मी त्या मुलांच्या घरी जायचो, फोटो काढायचो, शाळेत जायचो, त्यांची रजिस्टरमधून फोटो काढायचो, मुलाखत घ्यायचो आणि छापायचो.
विद्यार्थ्याच्या घरी
नव्हता.
नव्हता.
आज मी आता इथे आलो, मी तिथं पाहिलं सर मॅडम स्थापना 1839 वगैरे, लगेच फोटो काढला, मी फेसबुकवर टाकला, आता 40-50 लाईक पण आले आहेत.
येस येस,
ही मोठी हे आहे, क्रांती आहे.
बदल
त्या काळात आम्हाला पालेकर वेतन आयोग होता, आम्हाला जॉबची सुरक्षा होती वगैरे. आत्ता परिस्थिती बदलली आहे, आता खूप साधनं झाले आहेत. आता कुणीही पत्रकार स्वतःचे यूट्यूब चॅनल चालू करतो, न्यूज चॅनल चालू करू शकतो. पण तुम्हाला तुमची क्रेडिबिलिटी, विश्वासार्हता, अचूकता ते पाळून तुम्हाला जर हे केलं तर तुम्ही खूप साधू शकता. सगळ्यात महत्त्वाची आहे ती विश्वासार्हता, तुम्ही किती त्याच्यावर अवलंबून राहता. आता मी परवा पाहिलं की मला वाटतं याच्यामध्ये सिंथिया फरार यांचा फोटो आहे का?
तो फोटो आहे.
नाही ना?
फोटो नाही आहे.
हा, तर सिंथिया फरार यांचा हा फोटो दाखवला जातो.
फोटोच आहे.
त्याच्या अचूकतेची मला खात्री नाही. गुगलमध्ये असे खूप फोटो दाखवतात, हा फोटो कितीतरी जातात, त्याच्यामुळे तुम्हाला अचूक हे करावं लागतं.
दोन प्रकारचे सर.
गुगल तितकं विश्वासार्ह नाही. जर तुम्ही विश्वासार्हता केली, अचूकता केली आणि तुम्ही जे सांगता ते सत्य आहे, तर तुमची भरभराट होईल. हो, आणि विश्वासार्हता ही पत्रकारितेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
सर, तुमचं एक महत्वाचं वाक्य असं आहे की तुमच्याकडे बातमी आली तर तुम्ही विरोधी पार्टीला फोन करून विचारा, बातमीची खात्री करा.
हो हो त्याच्याशिवाय हे नाही. आणि दुसरी बाजू तुम्ही मांडलीच पाहिजे.
हे तुमचं महत्वाचं.
काही जरी झालं तर फोन केला पाहिजे. कदाचित ती व्यक्ती तुमचा फोन घेणार पण नाही, पण तुमचं काम आहे की तुम्ही ते चौकशी केली.
दोन्ही बाजू घेणे.
कारण का त्याच्या मी एकदा गोत्यात आलो होतो. मी एक रॅगिंगची केस केली होती. मुलीचा सगळी इंटरव्ह्यू घेतला, तिचं नाव घेतलं वगैरे सगळं घेतलं आणि छापलं. फ्रंट पेजला अँकर आला आणि माझी चूक झाली, संपादकाची चूक झाली. मी त्यावेळी पहिलंच वर्ष होतं माझं. संपादकांनी पण काय केलं नाही, संपादक स्वतःच लिस्ट सोडलेली माझ्या नावाने वगैरे. आणि नंतर मला कळलं तर त्याच्यात काहीच तथ्य नव्हतं. आम्ही दुसऱ्या दिवशी एक छोटीशी हे केलं, पण तुम्हाला हे केलं पाहिजे. आणि मी ते माझ्या पुस्तकात लिहिलं आहे मी की दुसरं व्हेरीफाय नक्कीच केलं पाहिजे, तुम्हाला काउंटर पाहिलंच पाहिजे की ते काय, दुसरी बाजू.
सर, पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांनी पुस्तकं कोणते वाचावे? रेफर आपण कोणते
नाही, पुस्तक तुम्ही सारखं वाचन केलं पाहिजे. आम्ही सकाळी आम्ही त्यावेळेस आता आम्ही सडाफडिंग होतो त्यावेळेस आम्ही सकाळी 9:30ला ऑफिसमध्ये यायचो, हां, आणि रात्री 9:30 10ला जायचो. पण सकाळी पहिलं आलं की तिथं सगळे रॅक असायचे, सगळे वृत्तपत्र वाचून काढायचे. गोमंतक, नवप्रभा, राष्ट्रमत, टाइम काय, टाइम्स ऑफ इंडिया एक्सप्रेस आधीचे असायचे, पण सगळे वाचायचे. सगळ्या पेपरमध्ये त्याच बातम्या असायच्या, पण सगळ्यांनी तुम्ही वाचायचं, त्यांनी कशा पद्धतीने कव्हर केलं आहे वगैरे. तर तुम्हाला 11 वाजता ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडताल त्यावेळेस तुम्हाला काय झालेलं आहे
फुलफिल असतात तुम्ही.
सगळं माहीत असलं पाहिजे. मला मला माहीत नाही असं असं नाही पाहिजे.
पेपर वाचा.
हो, आता काय आज सकाळी काय चायनाने काय हे शोधून काढलं ते मला पूर्ण माहीत पाहिजे. You have to
aspiring journalist जो है, अभी जो बन रहे हैं, उनके लिए आप क्या एडवाइस दोगे? आपका इतना एक्सपीरियंस
Yeah, read a lot, read lot. Whatever language you are there, you read all the newspapers and keep on meeting people, all that. Just okay, try to collect as much as information. Then knowledge will follow. First, information you have to collect. And for that, reading is a must. I was a voracious <laughs> reader right from my school days. And that has helped me a lot. Some people ask me, "Are you are from Marathi medium, श्रीरामपूरचा मुलगा तू, how you 45 years you are in English newspaper?" I'm Marathi background. But how you are only studying, only reading and listening all the time.
And another thing, and then people also ask me, "Are you 45 years you are in English journalism, तू मराठीत कसं लिहितं? How can you write in Marathi? आणि चांगली मराठी?" पण I don't know. No, so this is a experience. Read, read, read. There is no shortcut. That you have to do it continuously. Information.
आज आपण जुन्या नव्या पिढीला जोडणारे पत्रकार कामिल पारखे यांच्यासोबत चर्चा केली आहे. नगरमध्ये ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलनाचं आज आयोजन केलं होतं. सर त्याचे पाहुणे होते प्रमुख आलेले. आम्ही ही संधी साधून <laughs> सरांसोबत डायलॉग केले. सरांनी पत्रकारितेच्या संदर्भातली चांगली माहिती दिली. मराठी मिशनचा इतिहास, फुलेंच्या साहित्याच्या संदर्भात काही माहिती दिली. यासाठी आमचे सर आहेत भूषण देशमुख सर, यांची मदत झाली. सरांनीच आम्हाला ते कालच सांगितलं होतं की असा साहित्य संमेलन तुम्ही सगळे विद्यार्थी जातील. तर काही जण सकाळी येऊन गेले आहेत, आता 3-4 जण आहोत आम्ही. कामिल भाऊंची भेट बरेच वर झाले नाही, आज आनंद झाला मला. ठीक आहे, thank you sir.
Thank you, thank you, thank you.
Thank you very much.
Yes.
Do you want to ask anything? Yes.